जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आज मी येथे नमूद करू इच्छितो की विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण घेताना ज्याप्रमाणे वह्या, पुस्तकं, वॉटर बॅग, दप्तर, कंपास, पेन, लॅपटॉप, कॉम्प्युटर, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी जशा अतिशय उपयोगी आहेत, त्याप्रमाणे पिण्याचे स्वच्छ पाणीसुद्धा महत्त्वाचे आहे. कारण वॉटर बॅगमधील पाणी मधल्या सुट्टीमध्येच संपते, म्हणून विद्यार्थ्यांसाठी दिवसभर पुरणारे पाणी हवे. आज पालक आपल्या पाल्याला शाळेत घालताना हा विचार का करीत नाही? ते फक्त वॉटर बॅगवर येऊन का थांबतात? तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आज विद्यार्थ्यांना साथीचे आजार होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेमध्ये, मग ती शाळा अंगणवाडी असो, बालवाडी असो, ग्रामपंचायतीची शाळा असो, महानगरपालिकेची शाळा असो, KG असो, नाही तर इंग्लिश मिडियम असू दे, प्रत्येक विद्यार्थ्याला आज कावीळ व पिण्याच्या पाण्याच्या आजारापासून वाचवायचं असेल तर प्रत्येक शाळेत RO लावला गेला पाहिजे, RO water. कारण पालक शाळेत लक्ष द्यायला नसतात की त्यांचा पालक कोणते पाणी पित आहे. मग डोळ्यांची साथ व इतर कावीळसारखे, अतिसारासारखे गंभीर आजार झाल्यावर कळतं की याने कोणतं तरी अशुद्ध पाणी प्यालेलं आहे. तेव्हा प्रत्येक शाळेमध्ये RO लावण्यात यावा व त्यासाठी तो 75,000, 1,30,000, 1,55,000 रुपये किमतीचा असावा. कारण याने उद्याचं भविष्य असणारी मुलं आजारी पडणार नाहीत. यासाठी प्रत्येक सेवाभावी संस्था, ट्रस्ट, राजकीय नेते, प्रशासन, सरकार यांनी पुढाकार घेऊन RO युक्त शाळा असा नियमच काढला पाहिजे व प्रत्येक लहान मुलाच्या आरोग्यासाठी एकदा हा जास्त किमतीचा, जास्त लिटरचा स्वच्छ पाण्याचा RO लावावा, शाळा कॉलेजात लावावा. यामुळे प्रत्येक शाळेत पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय होऊ शकते. म्हणजे गावागावातल्या शाळेत RO लावल्यामुळे ग्रामपंचायतीमधील गावागावात पाणी उपलब्ध होईल. शहरात लावल्यामुळे महानगरपालिका क्षेत्रातसुद्धा पिण्याचे पाणी योग्य उपलब्ध होईल. एकूणच काय तर सारीकडे स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध झालेले आपल्याला दिसून येईल, दृष्टीस पडेल. येथे प्रत्येकाची मुलं नातवंड शाळेत शिकत आहेत, त्यामुळे प्रत्येकाने ह्याकडे लक्ष द्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.